नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहतोय एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. तर यामध्ये आपण एकूण दहा प्रश्न आणि त्यांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर अलीकडे कोणत्या राज्यात मिथुन राशीची प्रथम अधिकृत नोंदणी झालेली आहे? तर योग्य उत्तर आहे आसाम या राज्यामध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो. तर महिला टी ट्वेंटी विश्वचषकात भारताचा कर्णधार कोण असेल? तर योग्य उत्तर आहे हरमनप्रीत कौर असतील. लक्षात ठेवा. तर इंडिया ट्रॅव्हल अवॉर्डमध्ये नुकताच सर्वोत्कृष्ट विमानतळ पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर योग्य उत्तर आहे हैदराबादला मिळालेला आहे. लक्षात ठेवा. तर कोणत्या शहरात केंद्रीय अर्थमंत्र्यांनी जी एस टी भवनाचे उद्घाटन केलेले आहे? योग्य उत्तर आहे उदयपूर या शहरामध्ये. तर कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुख शिक्षा योजना मंजूर केलेली आहे? तर योग्य उत्तर हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी. लक्षात ठेवा. तर आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलिमांजारो गाठणारी आशियातील सर्वात तरुण व्यक्ती कोण बनलेली आहे? तर योग्य उत्तर आहे तेगबीर सिंग बनलेले आहे. यानंतर जगातील जल सप्ताह दोन हजार चोवीस कधी आणि कधीपर्यंत आयोजित केला जात आहे? योग्य उत्तर आहे पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट रोजीपर्यंत. लक्षात ठेवा. तर आंतरराष्ट्रीय मदर तेरेसा पुरस्कार सोहळा कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे दुबईमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरने आपल्या कर्मचाऱ्यांना कोणत्या देशातून काढून टाकण्याची घोषणा केलेली आहे? तर योग्य उत्तर ब्राझील या देशातून. तर बर्ड फ्लूचे ताजे प्रकरण कोणत्या राज्यात आढळून आलेले आहे? लक्षात ठेवा. तर ओडिशा या राज्यामध्ये आढळून आलेले आहे. तर यानंतर आपण आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर प्रश्न आहे पहिला, रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे याचे ऑप्शन बी सतीश कुमार. लक्षात ठेवा मित्रांनो, काय आहे? सतीश कुमार. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर भारतीय रेल्वे व्यवस्थापन सेवा म्हणजेच I R M S अधिकारी सतीश कुमार यांची रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांची नियुक्ती विद्यमान अध्यक्ष जया वर्मा सिन्हा यांच्या निवृत्तीनंतर एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून प्रभावी होईल आणि या निर्णयाला मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने म्हणजेच ए सी सीने मान्यता दिलेली आहे. तर आपण रेल्वेविषयी काही महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर अठराशे त्रेपन्न मध्ये कोणत्या दोन स्थानकांदरम्यान पहिली ट्रेन सुरू झाली? तर योग्य उत्तर आहे मुंबई ते ठाणे. लक्षात ठेवा. तर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधला गेलेला आहे? तर चिनाब नदी. लक्षात ठेवा, जम्मू काश्मीरमध्ये आहे. तर भारतातील कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात रेल्वे मार्गाची स्थापना करण्यात आलेली होती? तर योग्य उत्तर लॉर्ड डलहौसीच्या. लक्षात ठेवा.
यानंतर मित्रांनो पुढील पॉईंट आहे, भारतातील रेल्वेचे शुभंकर चिन्ह कोणते आहे? तर भोलू हत्ती आहे, लक्षात ठेवा. तर, तर भारतातील पहिली पाण्याखालील मेट्रो कोलकाता येथे आहे आणि भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन हरियाणा येथे आहे, लक्षात ठेवा. यानंतर दुसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, बी श्रीनिवासन यांची. कोणाची? बी श्रीनिवासन यांची. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर बिहार केडरच्या एकोणीसशे ब्याण्णव बॅचचे वरिष्ठ I P S अधिकारी बी श्रीनिवासन यांची राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जीचे महासंचालक म्हणजेच डी जी नियुक्ती करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. तर नलिन प्रभात जम्मू आणि काश्मीर पोलिसांच्या विशेष महासंचालक पदावरून पायउतार झाल्यानंतर श्रीनिवासन हे पद स्वीकारतील, लक्षात ठेवा. तर कार्मिक मंत्रालयानुसार N S G D G म्हणून त्यांचा कार्यकाळ एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पर्यंत राहील. तर यानंतर मित्रांनो तिसरा प्रश्न आहे, I C सीचे अध्यक्ष बनणारी सर्वात तरुण व्यक्ती कोण बनलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जय शहा बनलेले आहे. कोण आहेत? जय शहा. ठीक आहे. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर I C सीची स्थापना झालेली आहे एकोणीसशे नऊ मध्ये, मुख्यालय दुबईमध्ये आहे आणि I C C स्वातंत्र्य अध्यक्षाचा कार्यकाळ पाहून घेऊयात. तर दोन वर्ष आणि जास्तीत जास्त तीन टर्मसाठी I C सीचा स्वातंत्र्य अध्यक्ष म्हणून एखाद्या व्यक्तीची निवड केली जाते, लक्षात ठेवा. तर चौथा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री जॉर्ज कुरियन कोणत्या राज्यातून राज्यसभेवर बिनविरोध निवडून आले आहेत? लक्षात ठेवा. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, काय? मध्य प्रदेश. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय राज्यमंत्री जॉर्ज कुरियन हे मध्य प्रदेशातील एकमेव राज्यसभेच्या जागेवरून बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर केंद्रीय मंत्री, खासदार, मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव आणि भाजप प्रदेशाध्यक्ष व्ही डी शर्मा यांच्या उपस्थित विधानसभेत पोहोचले आणि निवडणूक अधिकारी अरविंद शर्मा यांच्याकडून निवडणुकीचे प्रमाणपत्र स्वीकारले. तर यानंतर मध्य प्रदेश विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. राजधानी आहे भोपाळ, मुख्यमंत्री मोहन यादव आणि राज्यपाल कोण आहेत? मंगूभाई पटेल. आणि सध्याच्या लोकसभेच्या जागा एकोणीस आहेत, राज्यसभेच्या अकरा जागा आहेत. तर यानंतर प्रश्न आहे पाचवा, तर कोणत्या योजनेला अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहा वर्ष पूर्ण झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी प्रधानमंत्री जनधन योजनेला. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर जगातील सर्वात मोठा आर्थिक समावेश कार्यक्रम असलेल्या प्रधानमंत्री जनधन योजना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर प्रधानमंत्री जनधन योजना भारत सरकारने अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू केली होती, ज्याचा उद्देश प्रत्येक बँकिंग नसलेल्या प्रौढ व्यक्तीला सार्वत्रिक बँकिंग सेवा प्रदान करण्याच्या उद्देशाने आहे, लक्षात ठेवा. यानंतर सहावा प्रश्न होईल, कोणत्या राज्यातून पाच रॉयल बंगाल टायगर्स अलीकडेच ओडिशात आणले जातील? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी ए व बी दोन्ही, म्हणजेच महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर ओडिशामध्ये वाघांची संख्या वाढवण्यासाठी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातून पाच रॉयल बंगाल टायगर आणण्याची योजना आखण्यात आलेली आहे. तर सप्टेंबरपर्यंत वाघ येण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवा. तर यापैकी तीन वाघांना संबलपूर येथील डेब्रीगड अभयारण्यात स्थलांतरित केले जाईल, तर उर्वरित दोन वाघांना मयूरभंज जिल्ह्यातील सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्पात हलवले जाईल, लक्षात ठेवा. तर महाराष्ट्राविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि राजधानी आहे मुंबई आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? सी पी राधाकृष्णन, लक्षात ठेवा. तर राष्ट्रीय उद्याने देखील पाहून घेऊयात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आपण महाराष्ट्राविषयी शॉर्टमध्ये चालू घडामोडी देखील पाहून घेऊयात. तर महाराष्ट्राला दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालेला आहे. तर सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. तर भारतातील सर्वात मोठे डीप ड्राफ्ट बंदर महाराष्ट्रात बांधले जाणार आहे. तर नाशिकमध्ये सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलिसांच्या नवीन डी जी पी पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? रश्मी शुक्ला यांची. यानंतर शेवटचा पॉईंट आहे, महाराष्ट्र हे एफ डी आय मिळविणारे सर्वात मोठे राज्य आहे, लक्षात ठेवा. यानंतर सातवा प्रश्न राहील, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने नदी स्वच्छतेसाठी एस एल सी आर प्रकल्प सुरू केलेला आहे? कोणता प्रकल्प? एस एल सी आर प्रकल्प. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डेन्मार्कने. कोणत्या? ऑप्शन ए डेन्मार्क या देशाने. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर त्या अगोदर एस एल सी आर म्हणजे काय? तर smart laboratory for clean rivers, लक्षात ठेवा. तर भारत आणि डेन्मार्क यांच्यातील पर्यावरण धोरणात्मक भागीदारी अंतर्गत स्वच्छ नद्यांवर स्मार्ट प्रयोगशाळा सुरू करण्यात आलेली आहे. तर वरुणा नदीचे पुनरुज्जीवन करणे हा त्याचा उद्देश आहे. तर प्रकल्पासाठी सुरुवातीचा निधी भारताकडून सोळा पॉईंट आठ कोटी रुपये आणि डेन्मार्ककडून पाच कोटी रुपये आहे, लक्षात ठेवा. यानंतर आठवा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या अंतराळ पर्यटकाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी गोपीचंद थोटाकुरा आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर भारताचे पहिले नागरी अंतराळ पर्यटक गोपीचंद थोटाकुरा यांचे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिल्लीत परतल्यावर त्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आलेले आहे. तर ॲमेझॉनचे जेफ बेझोस यांनी स्थापन केलेल्या Blue Origins New Shepard twenty five मिशनमध्ये थोटाकुरा सामील झालेला आहे. तर राकेश शर्माच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या मिशननंतर अंतराळात प्रवास करणारा दुसरा भारतीय नागरिक बनून इतिहास रचलेला आहे. तर त्यांचा प्रवास सुमारे दहा मिनिटं चालला, जास्तीत जास्त एकशे पाच किलोमीटर उंचीवर पोहोचलेला आहे. यानंतर नववा प्रश्न आहे, राष्ट्रीय क्रीडा दिन नुकताच कधी साजरा करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकोणतीस ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आलेला आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. तर महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांचे जयंती स्मरणार्थ दरवर्षी एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. तर ध्यानचंद यांचा जन्म एकोणीसशे पाच मध्ये झाला आणि त्यांच्या जादुई हॉकी कौशल्यासाठी प्रसिद्ध होते, लक्षात ठेवा. यानंतर शेवटचा आणि दहावा प्रश्न आहे मित्रांनो, आठव्या आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये कोण नेतृत्व करेल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हरमनप्रीत सिंग करेल. कोण करेल? हरमनप्रीत सिंग. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर हॉकी इंडियाने आठव्या पुरुष आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीस साठी हरमनप्रीत सिंगच्या नेतृत्वाखाली नवीन राष्ट्रीय पुरुष हॉकी संघाची घोषणा केलेली आहे. तर आठवी पुरुष आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीस आठ ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान चीनच्या हुलुनबुर शहरात आयोजित केली जात आहे, लक्षात ठेवा. तर भारत पुरुष आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफीचा गतविजेता आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये चेन्नई येथे झालेल्या सातव्या आवृत्तीत जिंकला होता, लक्षात ठेवा. यानंतर खालील प्रश्न मित्रांनो स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, बर्ड फ्लूचे ताजे प्रकरण कोणत्या राज्यात नोंदवले गेलेले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.